महसूल विभागासह प्रशासनातील सर्व कार्यालयाचं कामकाज गतिमान करून फक्त शंभर दिवसांसाठी असं कृती आराखडा न करता वर्षातील तीनशे पासष्ट दिवस असंच कामकाज व्हावं, जेणेकरून लोकांचा सरकार आणि प्रशासकीय कामकाजावरील विश्वास वाढेल, अशी अपेक्षा पाथर्डीच्या आमदार मोनिका राजळे यांनी व्यक्त केली. महाराष्ट्र शासनाच्या महसूल आणि वन विभागांतर्गत राबवण्यात येणाऱ्या श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर अभियानांतर्गत पाथर्डी तालुक्यातील माणिकदौंडी महसूल मंडळात आयोजित शिबीर आमदार राजळे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी प्रांताधिकारी प्रसाद मते, तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक, नायब तहसीलदार दिग्विजय पाटील, किशोर सानप, गटविकास अधिकारी शिवाजी कांबळे, कृषी अधिकारी महादेव लोंढे, वनपरिक्षेत्र अधिकारी अरुण साबळे, अरुण मोरे, डॉक्टर भगवान दराडे, सरपंच सीमा शायद पठाण, उपसरपंच समीर पठाण, सुनील ओव्हळ, विष्णुपंत पवार, नवनाथ चव्हाण, आर के चव्हाण, काकासाहेब शिंदे, शिवाजी मोहिते, रावसाहेब मोरे, मारुती चितळे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना राजळे म्हणाल्या की सरकारच्या विविध लोककल्याणकारी योजना, प्रशासकीय आणि शैक्षणिक कामासाठी लागणारे विविध दाखले, प्रमाणपत्र आता अशा शिबिर उपक्रमांमुळे सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या गावातच उपलब्ध होत आहेत आणि शासकीय सेवाही मिळत असल्याने समाधान व्यक्त केले जात आहे. सरकारनं जनतेच्या सेवेसाठी राबवलेले हे उपक्रम वर्षभर सातत्यानं चालू राहिले पाहिजेत, त्यामुळे प्रशासनावर जनतेचा विश्वास अधिक दृढ होईल. नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ वेळेवर मिळावा यासाठी सर्व विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी समन्वयानं कार्य करावं.
दाखले आणि लाभार्थी आपण आज या ठिकाणी दिलेले आहे. म्हणून आज प्रातिनिधिक स्वरूपात आपण हे दाखले देत असताना उर्वरित तयारी या विभागाने जवळपास अडीचशे ते तीनशे दाखल्याची तयारी या ठिकाणी केलेली आहे. ते आपल्या शाळेमार्फत आणि आपल्या ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीच्या नियोजनानुसार या ठिकाणी दिले जातील. खरं आहे की आज आपण बघितलं की कधी आपण पंचायत समितीत गेलो, कधी प्रांत साहेबांकडे गेलो किंवा पंचायत पंचायत समितीत तहसीलला गेलो तर बऱ्याचदा तिथं योजनांचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांची गर्दी असते. कधी कधी अधिकाऱ्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी मिटिंग असतात. बऱ्यापैकी आता कोरोनाच्या काळापासून आपल्या सगळ्या मिटिंग ऑनलाईन पद्धतीने होतात. म्हणजे मुंबईत असेल जरी मिटिंग असेल तर आपले कलेक्टर, तहसीलदार, प्रांत इथून सुद्धा त्या मिटिंग अटेंड करू शकतात. परंतु बऱ्याचदा प्रशासकीय खूप मोठा कामकाज संपूर्ण जिल्हाभरात आणि आपल्या तालुक्यामध्ये चालू असताना अनेकदा आपल्याला बऱ्याचदा प्रत्येक ऑफिसला जावं लागतं, एका याच्यात आपलं काम होत नाही आणि मग एकूणच जनतेचा रोष हा अधिकाऱ्यांवर येतो. अधिकारी भेटले नाही तर परत ते लोकप्रतिनिधींवर येतो, मग वचकच नाही, अधिकारी जागेवर थांबत नाही, अशा प्रकारच्या छोट्या मोठ्या तक्रारी आपल्या सुरू असतात. बऱ्याचदा फोन न उचलणं क्षुल्लक कारणाच्या सुद्धा तक्रारी असतात. आणि म्हणून जेव्हा या ठिकाणी सरकार स्थापन झालं. देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले, अजित पवार साहेब, एकनाथ शिंदे साहेब, पालकमंत्री नामदार विखे साहेब आणि आपल्या विभागाचे मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी या ठिकाणी एक अभिनव.
यावेळी प्रांताधिकारी प्रसाद मते म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचा मुख्य उद्देश प्रशासनाला अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम आणि गतिमान बनवणं असल्याचं सांगितलं. आता प्रशासन लोकांच्या दारी पोहोचत असून त्यांच्या समस्यांचे त्वरित निराकरण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. गाव पातळीवर येऊन नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रशासन कटिबद्ध असून भविष्यातही अशा शिबिरांचं आयोजन केलं जाईल. आगामी काळात विद्यार्थ्यांना शाळांमध्ये कॅम्प घेऊन विद्यार्थ्यांना दाखले वितरित करण्यात येणार आहे. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी परिश्रम घेणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांचे आणि प्रतिसाद देणाऱ्या नागरिकांचे त्यांनी धन्यवाद मानले.
सर्वसामान्य जनता, शेतकरी, शेतमजूर यांचा किंबहुना प्रत्येक व्यक्तीचा आयुष्यामध्ये कधी ना कधी प्रशासकीय विभागाशी संपर्क येतच असतो. मग तो तुमच्या जन्म दाखल्यासाठी असेल, त्यानंतर तुम्ही शाळेत गेले, शाळा सोडली, शाळा सोडल्याचा दाखला असेल, पुढचं ऍडमिशन घेण्यासाठी तुम्हाला आवश्यक असलेले डोमिसाईल असेल, इन्कम असेल, वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी वेगवेगळ्या विभागामार्फत जे दाखले दिले जातात त्या दाखल्यांसाठी असेल किंवा इतर योजनांचा लाभ घेतला असेल त्यामधल्या वस्तू असतील. प्रत्येकाचा कधी ना कधी प्रशासकीय विभागाशी संपर्क येतच असतो. परंतु यासाठी आपल्याला जो कालावधी लागतो हा कालावधी कमी करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत प्रशासन कशा पद्धतीने पोहोचेल आणि कमीत कमी वेळामध्ये प्रत्येक योजनेचा लाभ हा प्रत्येक माणसापर्यंत, प्रत्येक व्यक्तीपर्यंत कशा पद्धतीने पोहोचेल याच्यासाठी शासन नाविन्यपूर्ण उपक्रम नेहमी आणत असतं. महसूल व वन विभाग याच्यामध्ये दरवर्षी महाराजस्व अभियान घेऊन येत असतात. याच्यामध्ये आपण प्रत्यक्ष गावांमध्ये मंडळाच्या स्तरावरती आपण अभियान घेत असतो, शिबिरं घेत असतो, जेणेकरून सगळ्या योजनांचा लाभ हा एकाच ठिकाणी त्या व्यक्तीला ती पात्र आहे त्यांना मिळेल यासाठी आपण आयोजित करत असतो.
या शिबिरात रहिवासी, उत्पन्न, जात आणि अधिवास प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेअर दाखले, रेशन कार्ड वितरण, संजय गांधी निराधार योजना आणि ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत सेवा देण्यात आल्या. आमदार राजळे यांच्या संकल्पनेतून सत्कार न करता वनपरिक्षेत्र अधिकारी अरुण साबळे यांच्या विभागानं तीनशेहून अधिक लाभार्थ्यांना वृक्षांचं वाटप केलं. शिबिरासाठी विविध शासकीय विभागांचे माहिती स्टॉल्स देखील लावण्यात आले होते. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंडळाधिकारी रवींद्र शेकटकर, राजू मेरड, बबन क्षीरसागर, ओमकार भिंगारदे, हरिश्चंद्र नांगरे, पुष्पलता बडे, कालीचरण मखरे, वसंत वाघमारे यांनी परिश्रम घेतले. प्रास्ताविक प्रसाद मते यांनी केले. सूत्रसंचालन सदानंद सुतार यांनी केले, तर आभार डॉक्टर उद्धव नाईक यांनी मानले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.